परमिट साई तुझ्या दिला, श्री साई तीर्थवाले हाय साथी.
किती लोकांचं जेवण आज? 10,000 लोकांचं जेवण आहे.
बोलो साईनाथ महाराज की.
मालिक, वो थोड़ा सा गलती हो गई, हम बर्बाद हो गए मालिक.
नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आपल्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 15 जानेवारी आणि आज आपल्या साई तीर्थ प्रतिष्ठानचा आज साई भंडारा. तर सर्व तयारी चालू आहे. आता दुपारचे वाजले 4:30-5 वाजलेले आहेत आणि सर्व तयारी चालू आहे इथं. तुम्ही बघता, सर्व सजावट करायला घेतलेलं आहे आणि इथं मस्तपैकी आपल्याला साई मूर्ती लावायची आहे आणि बाकी इथं सर्व जेवणाचा कार्यक्रम इथं होणार आहे आणि इथं भजन आहे, ओमकार महाडिक प्रस्तुत गजर साईनामाचा. तर नक्कीच मजा येणार आहे आणि आमचे उपाध्यक्ष आधीच खुश आहेत, कारण की आपला यंदाचं 26वं वर्ष. तर तुम्ही बघता समोर संदीप दादा दिसतात तुम्हाला.
यंदा आपला 26वं वर्ष आहे. आज तारीख गुरुवार 15
जानेवारी.
जानेवारी आणि आता भंडाऱ्याला सुरुवात होणार आहे. काम चालू आहे आता आपला.
सर्व तयारी झाली असेल.
7 वाजता पूर्ण तयारी होणार आणि आपला भंडारा चालू राहणार. ओम साईराम.
बरं. ओम साईराम. तर सर्व पालखी वगैरे बाहेर आहे आणि समोर बघता आपले साईबाबा आणि बाकी सर्व आतमध्ये जेवणाची तयारी चालू आहे सगळी. आणि आलोय आपण आपल्या साई किचनमध्ये. सर्व भाजीपाला वगैरे निसून वगैरे झालेलं आहे आणि सर्व टोपं चढवलेली आहे याच्यावरती. आणि आमचे आचारी जाम भारी, आमचे आचारी जाम भारी आहेतच. आम्हाला एवढे 7, 8, 9 दिवस साई तीर्थ प्रतिष्ठानने आपले म्हणजे पदयात्रेमध्ये आम्हाला असं वाटलं नाही की आम्ही बाहेर आलो म्हणून. आम्हाला घराची आठवण आठवण करून देणारे आमचे आचारी शेखर दादा तुम्ही बघताय इथं. इथं समोर सर्व तयारी झालेली आहे, हे बघा. आणि आमचे अध्यक्ष राजू भगत आणि सर्व मोठे मोठे टोपं चढवलेली आहेत. आणि आज जेवण आहे, 10,000 लोकांचं जेवण आहे आज. तुम्ही बघताय इथं पूर्ण मोठीचे मोठी टोपं बनतायत. काका दिसतंय इथं काम करताना. काय काका, किती लोकांचं जेवण आज? 10,000 लोकांचं जेवण आहे. पूर्ण भाजी चढवली आणि अजूनही वाटण आहे बघा, याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि भात इथं चालणीमध्ये हा काढून ठेवलेला आहे. आणि अजून पूर्ण पूर्ण भरघोस अशी झाली भरली मला वाटते. आणि सगळे इथं पाणी बिणी ड्रम बिम सगळं भरून ठेवलेलं आहे. बाकी याच्यात डाल वगैरे चढवलेली इथं. आणि आज फुल मज्जा येणार आहे संध्याकाळी, कारण की गजर साईनामाचा आपल्याला ओमकार महाडिकचा शो पण आहे आणि फुल पब्लिक असणार आहे. सर्व साईभक्त येणार आहेत आज. तर डायरेक्ट भेटू पण संध्याकाळी सर्व तयारी झाल्यावरती. आता ऑलमोस्ट जेवणाची तयारी होते आणि सर्व मांडव बिंडव सर्व झालेलं आहे. हे आमचे छोटे छोटे चिमुकले साई सेवक सगळे बघतात ते चिमुकल्या पोरी. हे सर्व साई मंदिरला असतात. अरे ब्लॉग आला की डान्स करायला लागले बघा. ए शेंडे मामा, शेंडे मामा, तुम्हाला बघितलं ना मी. कुठे होता तुम्ही? साईराम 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 साईराम. बघा मामा आलेले तिथं. काय मामा, काय बोलता? आज भंडारा काय नियोजन काय?
बघ तू जाऊन तिकडे.
हा?
बनवले मस्त जेवण.
मस्त आहे ना एकदम मज्जा नाच. आपली साई पालखी. कोणता गाणं कुठला तुमचा आज आहे का गाणं तुमचा? हा, गाणं बोलील कोण?
ती पोरगी बोलेल.
<laughs> ए चल गाणं बोल, गाणं बोल. तर मित्रांनो संध्याकाळ झालेली आणि आपण आलो होतो भंडाराजवळ आणि तुम्ही बघता सर्व सजावट केलेली इथं. आणि अर्जुन ब्लॉगर साईराम आणि इथं सर्व तयारी केलेली आहे. तुम्ही बघताय एंट्रीमध्ये मस्तपैकी साईबाबांचे फोटो आणि आमचे पंच आणि आता आतमध्ये जाऊ आपण. लोक जेवून चालले बघ घरी लगेच. आणि मस्तपैकी आता एंट्री मारली इथं आतमध्ये आणि फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक आतमध्ये. आणि आपल्या भंडाऱ्यामध्ये करंजाडामध्ये वरगडमधील सर्व पब्लिक येते. तर फुल कचाकच भरलेले पब्लिकमध्ये एकदम. साईराम साईराम.
पुढच्या 2च मिनिटात आपण या ठिकाणी भेटणार आहोत. धन्यवाद.
जेवढी पब्लिक मंदिरात दर्शनाला आहे, तेवढीच पब्लिक जेवणाच्या लाईनमध्ये आहे. तुम्ही बघता सर्व जेवणाचे काउंटर लावले तिथं. आणि आपले सगळे साईराम भक्त जेवण वाढतायत. साईराम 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 साईराम. सगळे साईराम भक्त इथं 3-4 काउंटर लावलेले आहेत. सर्व दर्शनाची रांग आहे.
ओम साईराम.
ओम साईराम. या साईराम भक्त पहिलेच पंक्तीला जेवायला. बोल साईराम, बोल साईराम, बोल काय बोल साईराम, बोल साईराम. बाकी या साईडला जेंट्स काउंटर लागलेला आहे. तुम्ही बघता सगळे साईराम भक्त आपले. साईराम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, साईराम साईराम, ओ साईराम साईराम
साईराम पापडवाला, मी पापडवाला साईराम शेवट पापडवाला.
साईराम साईराम. सगळे साईराम भक्त लाईनीमध्ये लागलेले आहेत आणि या साईडला एक लाईन लागलेली आहे. साईराम.
साईराम, ओम साईराम, साईराम. बघा, जेवणामध्ये मेनू बघा, मेनू सगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. मिरच्याची भाजी आहे, शिरा, अल्लान भाजी आहे, डाल भात. हाय, बोल, काय बोलतस? साईराम. हाय, बाय कर बाय. हे बघा, पूर्णपैकी दर्शनाची रांग बघा किती मोठी आहे. ही सगळी दर्शनाला रांग लागलेली आहे, पूर्णपैकी दिसते. पूर्ण लास्ट पर्यंत दर्शनाची रांग लागलेली आहे. आणि आपले अध्यक्ष बघताय तुम्ही, कडक कुर्ता मारलेला आहे. साईराम. काय साईराम, आज फुल पब्लिक ना?
फुल म्हणजे आज साईबाबांचा प्रसाद आहे, भंडारा.
हा, भंडारा आहे.
आपलं कसं पदयात्रा आल्यानंतर आपलं साई भंडार ठेवतो.
बरोबर बरोबर
जो साई भक्त आपल्याला ते देतात त्यांच्यावर आपण तो साई भंडार ठेवतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून ते आपला साई भंडार एक प्रसाद म्हणून आपण वाटतो.
बरोबर.
ओम साईराम.
ओम साईराम. आणि इथं दीपक काका दिसतात समोर. काय दीपक काका, काय नियोजन?
नियोजन चांगला आहे जेवणाचा. पब्लिक पण आपल्याला चांगलं वाटतं, पब्लिक इथं आणि काय भंडारा हा बाबांचा भंडारा बोलल्यानंतर अख्खा पब्लिक पूर्ण यायला.
बरीच पब्लिक आहे. पूर्ण पनवेलची पब्लिक आहे आपल्या भंडाऱ्यामध्ये. बरोबर.
ही कॉलनी तर पूर्ण येतो.
पूर्ण करंजाडा कॉलनी, वडघर, पनवेल मधली आपल्या गावातली पब्लिक.
वागण मुल्ला, बुगल मुल्ला सगळे येतात.
सर्व, सर्व.
म्हणजे हा भंडारा जो खायला भेटत असा भंडारा कुठं खायला भेटत नाही.
बरोबर आहे.
असा भंडारा सोन्यान पिवळा भंडारा आहे.
बघताय आमचे विनायक दादा एकदम कडक कुर्ता मारलेला आहे. नक्कीच.
सर्वात मोठा जो आमचा उत्साह असतो त्याच्यामध्ये एंड हा भंडाराने होतो. साई भंडारा या सर्वांनी. ओम साईराम.
ओम साईराम.
बाबा लगीन.
अरे बाबा लगीन, साईंची कृपा. आहा. काय ड्रेसिंग आहे.
टोपी टोपी टोपी.
पप्पी.
टोपी अरे काय टोपी दाखवा.
मामा एक नंबर ड्रेसिंग भारी मामा. ए काय नाही, ड्रेसिंग घाली मामाने, घाला मामाने, घाला लागलं ना.
लई भारी आम्हा प्यारी 11 नंबरची गाडी.
11 नंबरची गाडी.
हो, पदयात्रा घडण्यासाईची परमिशन लागते भाई.
परमिशन लागते भाई.
हो, तो ज्याला बोलवतो त्याचीच घडते. तुमच्या तुमच्या नशिबी नाही. परमिट साईच छातीला. श्री साई तीर्थवाले हाय साथीला.
नको नको ती आम्हा तुमची BMW Audi.
BMW Audi, BMW Audi.
लई भारी आम्हा प्यारी ही 11 नंबरची गाडी.
11 नंबरची गाडी, 11 नंबरची गाडी.
पदयात्रा घडण्यासाठी परमिशन लागते भाई.
परमिशन लागते भाई, परमिशन लागते भाई.
बोलवतो त्याचीच घडते, तुमच्या नशिबी नाही. परमिशन साई तुझ्या दिला, श्री साई तीर्थवाले हाय साथीला.
परमिशन साई तुझ्या दिला, श्री साई तीर्थवाले हाय साथीला.
मी राधा गोरी, तू कृष्ण काळा. मी राधा गोरी, तू कृष्ण काळा. मी राधा गोरी, तू कृष्ण काळा. तुझा माझा जमला कसा जोड? मी राधा गोरी, तू कृष्ण काळा. तुझा माझा जमला कसा जोड? अरे कान्हा,
पदराला धरू नको सोड, अरे कृष्णा, पदराला धरू नको सोड.
घन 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 घन. राधिकेच्या घरी कान पलंगावरी, राधिकेच्या घरी कान पलंगावरी, राधा झाली हो बावरी. हरी हरी. हो. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी. हरी, हरी, हरी. कान्हा वाजवी बासरी. लखमाय, मोतीरात आलाय भेटीला. लखमाय, मोतीरात आलाय भेटीला. हे गाणे, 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 डोंगराची हवा न बाईला, सोसना गाणे
डोंगराची हवा न बाईला सोसना गारे, डोंगराची हवा न बाईला सोसना गारे.
काळूबाई तो वार माझ्या भरले अंगाते, काळूबाई तो वार माझ्या भरले अंगाते, भरले अंगाते, काळूबाई तो वार माझ्या
चौथा सगळ्यात पुढं यो माणूस, सगळ्यात पुढं, सगळ्यात पुढं. 10 वाजले बरोबर, टाइम होतो. आता 10 वाजले तरी पब्लिक का कमी होत नाही. पब्लिक जशी बाहेर जाते तशी पब्लिक आतमध्ये येते परत. हे बघा, फुल पब्लिक आहे, सगळी पब्लिक लाईनीत लागलेली आहे. पहिले जेवून घेते, आता जेवून घे, नंतर नाचत आहे.
चैत्र महिन्यात कार्ला गडावर रायगडात सर्वात मोठी मोत्याची पालखी पनवेलकरांची कोळेवाड्यातून कार्ला गडावर आई एकविरा देवीच्या भेटीला निघते. त्या भेटीची संपूर्ण महाराष्ट्राला आतुरता असते. पनवेल कोळी समाजाची गावदेवी आई जरीमरी देवी आणि आई एकविरा देवीची साक्षात ही भेट पनवेल कोळी बांधवांसाठी सौन्यमय असते. त्याचं या 2026 पालखी सोहळ्याचं चे मान आपल्या पनवेल कोळी समाजाला भेटलं. त्या सुवर्णक्षणाचा आनंद घेण्यासाठी संपूर्ण आई आई एकविरा देवीच्या भक्तमंडळी यांनी यावे ही नम्र विनंती.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? धाडेल बोलावणं जणू साई नाही म्हणाला तो पालखी घेऊन केली ज्ञान आज्ञा मला. धाडेल बोलावणं जणू साई नाही म्हणाला तो पालखी घेऊन आज्ञा मला. वाट सरली शिर्डीची भक्तांनी सारी भगवे झेंडे फडकले या अंबरी. धाडेल बोलावणं ये म्हणाला तो केली आज्ञा मला.
अवघा आनंदी आनंद.
आले आले आले.
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. धाडला बोलावणं ये म्हणाला तो केली. मी निघालो मी तुम्ही
आता का साईला भेटाया
माझ्या तुम्ही धाडला बोलावणं साई नाही म्हणाला तो पालखी घेऊन.
मी निघालो तुम्ही येता का? तुम्ही येता का? मी निघालो तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
बोलो साईनाथ महाराज की, साईनाथ महाराज की, साईनाथ महाराज की. Once more. चला तुमच्याकडून. आई माऊलीचा साई माऊलीचा. आला हो आला, पालख्या निघाल्या आज आई शिर्डीला.
नवनवमीचा सण आला हो आला.
आला हो आला,
पालख्या निघाल्या आज
आई शिर्डीला. धाडला बोलावणा ये म्हणाल तो.
तुम्ही येता का?
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. जोर से. नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. वाडेला बोलावण ये म्हणाला तो. साई प्रेमात नाहून गेला, त्याचा जीव हो साईत जडला. साई प्रेमात नाहून गेला, त्याचा जीव हो साईत जडला. कसा भेटील हा देवाला, साई पालखीचा आला वहाणा. भक्त चालला चालला साई वारीला.
शिर्डीवारीला भक्त चालला चालला साई वारीला.
साई तीर्थवाला देव हा माझ्या अंतरात हो राही. कोळीवाडवाला देव हा माझ्या अंतरात हो राही. जीवा भावाची मैतर आम्ही शिर्डीला पायी. जीवा भावाची मैतर आम्ही निघालो शिर्डीला पायी.
अलिबागच्या भाऊजी, अलिबागच्या भाऊजी.
बारा वर्षाने आज हा दिन, निघालो पालखी मी घेऊन. पनवेलचा साई तीर्थवाला, ढोल ताशा वाजवी छान. डोळ्यातनं आमच्या आपसुक आज अश्रूंची गंगा वाही. डोळ्यातनं आमच्या आपसुक आज अश्रूंची गंगा वाही. जीवा भावाची मैतर आम्ही शिर्डीला.
आपले आचारी जे जाम भारी, ते आहेतच जाम भारी. यांचं सर्वांचं स्वागत. तुम्ही बघता समोर सर्व आपले आचार्य.
सर्वच आचारी, शेखर आचारी.
हाय करा, हाय.
हाय करा.
हाय.
हॅलो.
पेणचे अर्थात आपले शेखर आचारी यांना विनंती.
आम्हाला 9 दिवस बघणारे हेच आहेत. पूर्ण 9 दिवसामध्ये जेवण बिवण, नाश्ता बिस्ता, रस्ता बिस्ता सर्व बघणारे हेच आहेत. आणि हे बनवणारे आमचे कलाकार तो आहेत. आम्हाला जेवण बिवण सर्व देणारे हे माणूस, आमची सर्व सेवा करणारे नागरिक माणूस. किती आहेत? सहा जण.
आमचे 9 दिवसाचे आई बाप्पा.
हा वाढदिवस आपण सर्वजण या ठिकाणी सामील. पुन्हा पुन्हा हा दिवस यावा, वाढदिवस मनीषा ताईचा. पुन्हा पुन्हा हा दिवस यावा, वाढदिवस मनीषा ताईचा.
ए लड्डू, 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 ए लड्डू.
इथे, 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 पुढे, पुढे का?
ए लड्डू, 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 ए लड्डू, ए लड्डू.
गणाई तुझे देऊळ साजते, गुलाली डोंगरान ग, गुलाली डोंगरान. पालखीला नाचन गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
सायराम 11 वाजलेले आहेत आणि आलो जेवायला. आता मस्त जेवायला भाजी आहे, डाळ आहे, डाळ भात, मिरच्या मिरच्या सगळ्या आहे. काय भात <laughs> आणि सगळ्या आपल्या गावातल्या सर्व पोरी आहेत, सर्व भांडी घासले तिथं, सगळ्यांनी भांडी घासायला घेतले. हे बघा. शेखर काकाने आपल्याला पदयात्राचे 9चे 9 दिवस आपल्याला आई बाबाची आठवण नाही आली, कारण की जेवण तसं दिला होता. शेखर काकांची कृपा एक नंबर. आणि शेखर काका वर्षातून, बाबांची कृपा, वर्षातून एकच पालखी घेतात ती आपलीच.
बाकी कोणाची घेत नाही, कारण की त्यांना माहिती आहे आपली पालखी मानाची पालखी. हॅलो मालिक, मालिक हम अध्यक्ष बनले.
एकदा तरी. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
कसे गेले माहित नाही पडलं आपल्याला, मग आपण ती तुम्हाला घालूया. पुणे ते येऊ का? आपण दोन शब्द सांगूया ना, पालखीचे 10 दिवस जाम मजा केली, ते पण मामामुळे झालं. आम्हा तुम्हाला आभार आहे.
मामांची काही नाही.
काय चुकी झाली असेल 10 दिवसामध्ये तर आपल्याला माफ करा.
मी तुमच्यात 62 वर्षाचा, उलट केले 26 वर्षाचा, मी तुमच्यातच होतो. मी 60 वर्षाचा असं समजत होतो. म्हणजे हे बघ, मी चालतो 62 वर्षाचा माझा नाही.
मामा कमीत कमी 62 वर्षाचे आतापर्यंत ते पदयात्रा करता. आता नावड्याला कावड.
उद्या चला शिर्डीला, मी तयार आहे.
कावड ना, कावड. आता कावड ना झाले बिना चपल्यानी.
कावडला.
त्र्यंबकेश्वर कावडला जाणार.
हा.
5 तारखेला, 5 ते 15.
काका आहे म्हणून पालखीची शान आहे.
मामाला आपल्या दर्शनी तिथे आम्ही सापर होती त्यांच्या सारखे आम्ही त्यांना आमंत्रण करू.
अरे पोरं, या
पालखीला काका येतात म्हणून पालखीची शान आहे.
मुलांची सर्व
वर्षक काका पालखीची शान आहे. साईंची कृपा,
साईंची कृपा.
साईंची कृपा आबावर.
बाबांची कृपा.
दोन पाऊल.
दोन पाव. आणि काय एक डायलॉग सांगतो, मामाचा एक डायलॉग आहे, साई माझा माझा माझा. एक एक गाणं, एक गाणं. हा.
माझा
माझा. ए ए मामा, जोरदार ट्रॅक मध्ये.
ए, त्याला घे, त्याला घे. ए, त्याला घे. ए, मामा, मामा, दोन शब्द.
जिद्द ना सोडली.
मामाचं आगमन झालेलं इथं, लवकर या.
या या, लवकर या, लवकर या, स्टेजवर या.
आमचे स्पेशल 9 दिवसासाठी पर्यटनमध्ये दोन नवीन नवीन नाश्ता होतो ना, यांचा डायलॉग आपला काय नाव आहे, नाव आहे, नाव हा.
वसंत भगत.
वसंत भगत, मिरचीचे टॉप नंबर, पर्यटनमध्ये टॉप नंबरला वन आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल. आता तुम्हाला एक दोन शब्द बोला तुम्ही.
रस्सा.
कसा बसलाय? विस्की गोली लो.
करो. घे, घे, तू तू घे, तू घे. असं कसा, एक, दोन, तीन.
मिसळला डायलॉग असतो रस्ता आणि कचरा घातला होता रगडा, ए झगडा.
आणि आज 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 डाळ.
आज दालवत खाऊ.
तर मित्रांनो, सर्व कार्यक्रम आपला आटोपलेला आहे आणि आता वाजले तर रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत आणि सर्व सामान वगैरे आता चालू आहे आमचं. सर्व सामान वगैरे आतमध्ये ठेवायचं चालू आहे. सर्व टोपे वगैरे ठेवले आपल्या मुलींनी, सर्व घसून ठेवलेले आहेत आणि बरीच पब्लिक जेवून गेली. तर आता अजूनही पब्लिक जेवते. आता वाजले 11:30, 12 वाजायला आले आता आणि अजूनही काउंटर चालू आहे. अजूनही जेवण आहे बरंच, मी बघतोय समोर आणि पब्लिक अजूनही जेवते. साईराम, साईराम.
मालिक, टांग उल्टी हो गया मालिक, वो थोड़ा सा गलती हो गई, हम बर्बाद हो गए मालिक. त्या 10 दिवसामध्ये काय चुकी झाली आम्हाला माफ करा.
तर मित्रांनो, भंडारा वगैरे झालेला आहे आणि मस्त झालं आहे आणि आपले पदयात्रेचे 10 दिवस कसे गेले का समजलं नाही आणि आज भंडारा झाला आपला 15 तारीख. तर खूप चांगला झाला. यंदाचं आपलं 26वं वर्ष, तर खूप मजा आली यंदा, मस्त मजा केली आणि गेल्या वर्षापेक्षा यंदाच्या वर्षी काही त्रास झाला नाही.
वर्षी काय त्रास नाही, फक्त एवढंच आहे की पर्यटनमध्ये ते फक्त गोटीच्या पुढे आपल्याला त्रास होतो, त्याच्यानंतर काय त्रास नाही.